sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी भाजपला रोखण्यासाठी अखेर शहर विकास आघाडीची स्थापना झाली असून शहर विकास आघाडीचे उमेदवार म्हणून उबाठाचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. एकीकडे शहर विकास आघाडीत भाजपा आणि शिंदे सेनेला न घेण्याचे निर्देश वरिष्ठांनी दिलेले असताना देखील कणकवली शहर विकास आघाडीत भाजपा, शिवसेना, शिंदे गट, राष्ट्रवादी आणि सर्वच राजकीय पक्षांनी सहभागी व्हावे असे थेट आवाहन संदेश पारकर यांनी केले.
म्हणजे उद्धव ठाकरे असतील, त्याचबरोबर विनायक राऊत असतील, वैभव नाईक असतील, त्यांनी या शहर विकास आघाडीमध्ये भाजप आणि शिंदे गटाला आपण घेणार नाही, त्यांना या विकास शहर विकास आघाडीमध्ये थारा देणार नाही असं देखील वक्तव्य केलं होतं.
खरं तर ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ह्या निवडणुका आहेत. मी जी शहर विकास आघाडी करतोय हे काय महाराष्ट्रातलं काय नवीन उदाहरण नाही आहे. अशा अनेक आघाड्या सातत्यानं त्या ठिकाणी होत असतात. सगळ्या पक्षातल्या नेत्यांना, पक्षाला, पक्षाच्या विचारधारेला विश्वासात घेऊन त्या त्या पक्षातल्या कर्तृत्वान उमेदवारांना उमेदवारी देऊन सगळ्या विचारांना सामावून घेण्याचा माझा एक प्रयत्न या निमित्तानं आहे. मी मगाशी म्हणालो की मी सगळ्याच राजकीय पक्षांना या ठिकाणी आवाहन करतोय की आपण या शहर विकास आघाडीमध्ये सामील व्हा. मी सगळ्याच पक्षांना त्या ठिकाणी आवाहन केलेलं आहे, आपण यावं, पाठिंबा द्यावा. अनेक लोकांनी त्या ठिकाणी पक्ष सो सोडून नाही, मी सगळ्यांनाच सांगितलं, मी सांगितलं शिंदे सेनेनं यावं, भारतीय जनता पार्टीनं यावं, आर एस एसनं यावं, आर पी आयनं यावं, वंचित आघाडीनं यावं, भारिपनं यावं, काँग्रेसनं यावं, राष्ट्रवादी काँग्रेसनं यावं.
कोणाकोणाला पण आवाहन करताय? ते कोण कोणते?
जे जे पक्षाचे विचार आहेत, ज्यांना ज्यांना त्या ठिकाणी या ठिकाणी एका विचारधारेवर काम करतायत त्या सगळ्यांनी त्या ठिकाणी या भ्रष्ट टोळीच्या विरुद्ध, ही जी शहरामध्ये एक टोळी लोकांना लुबाडण्यासाठी, लुटण्यासाठी जी निर्माण झाली आहे, या टोळीच्या विरुद्ध जनतेनं त्या ठिकाणी जागरूक व्हावं आणि एक लोकशाहीच्या मतदानाच्या अधिकारातनं त्या ठिकाणी परिवर्तन करावं.
P P G mangoes, Wada Sadewadi, Halye, taluka Devgad. देवगडला आलात तर इथे याच का, तर इथे मिळतात उत्तम दर्जाचे स्वतःच्याच बागेतले हापूस आंबे, त्याच आंब्यापासून तयार केलेली उत्पादनं म्हणजेच जॅम, लोणचं, आंब्याचा रस, पन्ह, सरबत, वड्या आणि इतर कोकणी पदार्थ म्हणजे असंख्य प्रकारची लोणची, लाडू, सांडगी मिरची, उपासाचे पदार्थ, आंबापोळी, फणसपोळी. शिवाय इथे मिळतात नारळ, शीतपेय, शहाळ्याचं पाणी, ताक, हंगामी भाज्या आणि फळंसुद्धा. म्हणून पी पी जी मँगोजमध्ये एकदा तरी याच, कारण दर्जेदार खायचं तर आमच्याकडेच यायचं.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.